तर झालं काय, एका जागी फार काळ थांबायचं नाही हा चक्रधर स्वामींचा नेम. या बाबतीत ते कोणाचंही ऐकत नसत. पण एक अपवाद ठरला. काय तर इलाईसा महादाईसेच्या थोरल्या बहिणीची म्हणजे उमाईसेची मुलगी, छोटी मुलगी होती. ती म्हणाली, जीजी गोसावी राहावे, मी गोसावी यांच्या ठाई भाऊबीज करीन. एवढ्या छोट्या मुलीचा प्रेमळ आग्रह मोडणं त्यांनाही शक्य झालं नाही. त्यांनी तिला गमतीनं विचारलं, तुम ते काई असे? तिनेही उत्साहानं स्वतःकडे चार दाम असल्याचं सांगितलं. मग त्यांनी तिला ती सण कसा साजरा करणार हे विचारलं. तिने लाडू करण्याचा आपला बेत त्यांना सांगितला. माते चारी दाम असती, त्याचे मी गोसावी लागी लाडू करीन. तर त्यांनी तिला सांगितलं, आपणची गहू दळावे, आपणची सोजी काढावी, आपणची सेव वळावी, आपणची सेव तळावी, आपणची लाडू बांधावे, दाखव लाभे पर करवू न लभे. म्हणजे स्वतः गहू दळावे, रवा काढावा, भाजावा, त्याचे लाडू बांधावे. दाखो लाभे पर करवू न लभे म्हणजे कोणाला तरी दाखवून कर, पण स्वतः कर. स्वतः प्रयत्न करून काही घडवावं ही शिकवण त्यांनी यातून तिला दिली. त्या चिमुरडीनेही मेहनतीने लाडू वळले, ते दुरडीत घातले आणि ते झाकून स्वामींकडे घेऊन आली. आणलेले लाडू त्यांना अर्पण करताना त्यांचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. तर बाबा बाबा, बटिकेचे दोन्ही हात कुंकू ऐसे झाले असती. ते कुंकवासारखे लाल लाल झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. श्री चक्रधर स्वामी तिचे हात हातात घेतात आणि लीळा करून तिचा दाह कमी करतात. मला ही गोष्ट फार आवडली, कारण स्त्रीच्या कष्टांची जाण या गोष्टीत दिसते.